महानिर्मिती वितरण आणि महापारेषण या तीनही वीज कंपन्यातील सर्व कंत्राटी कामगार हे अनुभवी व कुशल असून ते मागील पंधरा ते वीस वर्षापासून काम करतात. अशा सर्व वीज कंत्राटी कामगारांच्या विविध मागण्या आजपर्यंत अनेक संघटनांनी शासन व प्रशासन दरबारी मांडल्या आहेत. मात्र या कामगारांना हजार रास्त न्याय मिळालेला नाही. त्यामुळे राज्यातील तीनही वीज कंपन्यातील कार्यरत कंत्राटी कामगारांच्या सर्व संघटना प्रमुखांनी एकत्र येऊन महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती दोन हजार चोवीस स्थापन केली. त्यांच्या वतीने आम्ही खालील मागण्या आपल्याकडे मांडत आहोत. तरी आपणास विनंती आहे की खाली दिलेल्या सर्व मागण्यांची पूर्तता करावी. आपण या संयुक्त कृती समितीच्या सर्व सदस्यांना तातडीने चर्चेला पाचारण करून घ्या, रास्त मागण्या मान्य करावा ही नम्र विनंती. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीने ही मागणी केली आहे. या प्रसंगी गणेश पाटील, दत्ता पाटील, विशाल कोळी व सांगली जिल्ह्यातील सर्व वीज कंत्राटी कामगार उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आज इथं या ठिकाणी सांगली जिल्ह्यातले अठ्ठावीस संघटनाचे सर्व कंत्राटी कामगार, जे अठ्ठावीस संघटनेची मिळून कृती समिती केलेली आहे, त्याचे सर्व कंत्राटी कामगार एकत्र आलेले आहेत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की कंत्राटदार विरहित रोजगार आम्हाला पाहिजे, कारण प्रशासनाकडून आणि कंत्राटदाराकडून कारण कंत्राटी कामगाराची जी पिळवणूक होत्या ती थांबवायसाठी कंत्राटदार मुक्त रोजगार हा ही आमची पहिली मागणी आहे. त्यानंतर तीस टक्के पगारवाढ आम्हाला मिळाली पाहिजे. आम्ही आत्ता सध्याला पंधरा हजार रुपयाच्या तटपुंजा पगारावर आम्ही काम करतो. परमनंट आमच्यासोबत जो परमनंट कामगार काम करतो त्याला जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार रुपये पगार आहे आणि कंत्राटी कामगाराला पंधरा हजार सारख्या तटपुंजा कामगारावर कंत्राटी कामगार हा काम करतो. त्यानंतर आम्हाला मेडिक्लेम सुविधा ही मिळाली पाहिजे, कारण I S I permanent संघटनेला जसं मेडिक्लेमची सुविधा आहे तशी कंत्राटी कामगारांना पण मेडिक्लेमची सुविधा मिळाली पाहिजे. त्यानंतर कंत्राटी कामगारांना पेट्रोल अलाउन्स ही मिळायला मिळायला पाहिजे. या सर्व मागण्यासाठी आम्ही इथे एकत्र आलेलो आहोत आणि या मागण्या जर आमच्या मान्य नाही झाल्या तर पाच तारखेला येणाऱ्या पाच मार्चला भव्य स्वरूपात आंदोलन आम्ही करणार आहे आणि त्यावेळी पूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्रात अंधार आम्ही करणार आहे. कारण या आंदोलनात महावितरण, महापारेषण, महानिर्मिती तिन्ही कंपन्याचे कंत्राटी कामगार उतरले आहेत आणि नक्कीच पाच तारखेला हो पाच तारखेला होणाऱ्या आंदोलनात परमनंट संघटनाही आम्हाला पाठिंबा देतील. त्यामुळे पाच तारखेला आमचं मोठं आंदोलन आम्ही छेडणार आहे, बेमुदत आंदोलन छेडणार.